आग्रा किल्ला आणि तिकडे आहे पार्किंग भरपूर आहे. आता आम्ही चाललो ताजमहल बघायला आणि जाणार आहे आता ताजमहल बघायला. बघा हा लाल किल्ल्याचा गेट, तो लाल किल्ला. खुश खबर, खुश खबर, दोन हजार पंचवीस ला आमचे दीपाली मावशीचा लगीन जमणार. दहाला तीन चोकोबार द्यायचं, तर आम्ही दहाला सहा द्यावा आता. चला गाईच, तर आता आम्ही उतरलो गाडीतून, गाडीतून उतरलो, समोरच बघितला तर लाल किल्ला आहे. आणि आता इथून आम्ही जाणार आहे गाडीमध्ये. आता मामा बोलतो तो सांगतो त्याला क सांगतो क माहित होत त्याचा त्यांना माहिती. बाकी सगळी जण उतरलो गाडीतून, पोलीस साहेब सुद्धा उतरल्यात. ही पोर लय भारी आहे, झोपत नाही. अरे बघ कसा मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे मा. तर चला, गुड मॉर्निंग. हा अरे भाऊ, आपला संसार पारला. <laughs> ओ मॅडम उतरा ना आता क.
भाऊ बुटा देताव ना.
ओ मॅडम गुड मॉर्निंग. अरे आवाज नाही आला हिला, हिला आवाजच नाही. ओ भाऊ, भाऊ मी काय सांगता का भाऊ, भाऊ आता दिवाळी आली ना.
हाँ बोलो भाऊ, कुल्फी खाने का? हाँ कुल्फी है, पैसा नहीं.
Bag bag bag. चला guys, good morning. Good morning झाली, आंघोळ वगैरे झाले सर्वांची. आपली बैला सगळी भरल्या ना आता गाडीनं. आता कुठे न्यायची? लाल किल्ल्यावर ना. आता आपली बैला सगळी जाणार आहेत लाल किल्ल्यावरती. तर चला जाऊ तिथे शिन तुम्हाला आम्ही दाखवू, अं, लाल किल्ला दाखवू. थोडीशी कोण गार्ड असेल त्या माहिती सांगेल. माहिती नाही गार्ड नसलं तरी आमचा भाऊ सांगेल सगळी माहिती. भाऊला सगळा माहित आहे. भाऊला नसला माहित तर आम्ही डायरेक्ट आता आज कवी मावशीलाच विचारणार आहोत. कवी मावशी कुठे शिन काय आहे सगळा सांग. तर चला गाडी आता हलायला लागली आमची, आम्ही निघालो आता. आम्ही सध्या आग्रामध्ये आहे. काय ती झाडी नाही तिथे, काय ती हॉटेल आहेत, काय ती घरं आहेत न काय ती. अरे माकरा पण दिसली सकाळी. जय हनुमान की जय हो. तर चला गाईच, चाललो आता आम्ही लाल किल्ल्यावरती. चला गाईच, तर आता आम्ही उतरलो गाडीतून, गाडीतून उतरलो, समोरच बघितला तर लाल किल्ला आहे. आणि आता इथून आम्ही जाणार आहे गाडीमध्ये. आता मामा बोलतो तो सांगतो त्याला क सांगतो क माहित होत त्याचा त्यांना माहिती. बाकी सगळी जण उतरलो गाडीतून, पोलीस साहेब सुद्धा उतरल्यात. ही पोर लय भारी आहे, झोपत नाही. अरे बघ कसा मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे मा. तर चला, गुड मॉर्निंग. हा अरे भाऊ, आपला संसार पारला. <laughs> ओ मॅडम उतरा ना आता क.
जूता देता ना.
ओ मॅडम, गुड मॉर्निंग. अरे आवाज नाही आला हिला, हिला
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है.
आवाजच नाही. ओ भाऊ, भाऊ मी काय सांगता का भाऊ, भाऊ आता दिवाळी आली ना.
हाँ बोलो भाऊ, कुल्फी खाने का?
चला आता कुठे जायचं भाऊ आपण?
आता सॉक्स गावसाला पाहिले.
सॉक्स गावसाला जायचं भाऊला. आणि आता आमची काली मावशी उतारली. ई लग्नाच्या अगोदर काली होती, पण लगीन झाल्यावर गोरी झाले.
उन्हान जास्त.
उन्हान जास्त आहे, हा. मी काय म्हणतो ऐक ना, ती सनस्क्रीन म्हणते ती लावलीस की काही तोंडाला लावायची क्रीम लावलीस ते सांग, खरा खरा सांग. नाही तू गोरी का ना झाली ते सांग आधी.
नवऱ्याने केली तूप आणून आणून.
हे आमचा ओरिजिनल माणूस बघ कसा गोऱ्या पहिलेपासून. हो केरा कौश तुला आवाज येतो गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. जाऊ दे भाऊजी. ठीक आहे म्हणता. आता ना दिवाळी आली ना, दिवाळी कानान तेल टाका जरा करलीला, पाटलाचा बाटला पारद.
नहीं.
तेच अजून भेटत नाही तर तुम्हाला आवाज कवा भेटेल?
<laughs> आओ तुम्हाला काय सांगू हवं हो, आता आम्हाला काय नका सांगू हवं. तर चला आता इथेशी ना गाडी बुक कर, ही गाडीने जायचं आम्हाला. देसाची मावशी आले आता चिंबोऱ्याच आहे उनशा ना, आमची आंटी मावशी आले पनीर घेऊनशा.
चालेल चालेल.
<laughs> ए करण ए, झाला का? चला मग जाऊ. चला आता आपण लाल किल्ल्यावर. चला काय चाललो आता आम्ही रिक्षामध्ये बसलो. यांची रिक्षा याच्यामध्ये बसून आम्ही चाललो लाल किल्ला बघायला. तर चला गाडी केली पार्किंगला. एक गाडी चालली आहे. एक गाडीमध्ये बघा सगळे जण बसले. तिथून आम्ही चाललो आता लाल किल्ला बघा. आग्रा किल्ला आणि तिकडे आहे पार्किंग. तर गाईस आम्ही लाल किल्ला बघायला नंतर येणार आहे. बघा लाल किल्ल्याला पब्लिक बघा, भरपूर पब्लिक आहे. तिकडे बघा पब्लिक, लाल किल्ल्याला पब्लिक भरपूर आहे. आता आम्ही चाललो ताजमहल बघायला आणि जाणार आहे आता ताजमहल बघायला. बघा हा लाल किल्ल्याचा गेट, तो लाल किल्ला. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि इकडे वायफाय नाही आहे कुठल्याच रूममध्ये, त्याच्यामुळे ब्लॉग अपलोड करत नाही. नक्की आपले ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला सर्व. तर चला चला गाईस आता करू आपण एंट्री ताजमहल बघायला. हे बघा करण भाऊ. हा हो, दुसऱ्या साईडचे आले आम्ही, रॉंग साईडचे आलेलो आहो. तर चला, तर एंट्री तर केली आम्ही आतमध्ये. जशी एंट्री केली की तुम्हाला तर सगळाच दाखवणार आहोत. चला बघा इकडे सीन. आणि ही बघा, ही आमची जत्रा. बाईने डायरेक्ट गाडी चालू केली. मगाशी गाडी चालू केली नईजा करला काम ठोकली. आणि रुपांश, वीस वीस रुपये तुम्ही बॅगेंचे तर नाही करले ते मा खोटे आ. <laughs> माझ्या बॅगेन होतं ते करलं ना एकदम माकरा. याई कान्या माकरांची फुल माझ्या. हे कालची माकरा कशी करीत होती रे? कालची माकरा कशी करी होती अशी? <laughs> करण करण इकडं बघ. हे कालची माकरा कशी करी होती? कशी करी होती? याला नाही, तू तू कर.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तू <laughs> ना परवा निकाला तुझ्या बेइज्जत इज्जती कर रहा है तू तो. चला गाईस, आता आम्ही चाललो. हे बघा, इथे पण काहीतरी हे तर काही माहिती नाही. बाकी तिकीट काढायला थांबले नाही तशी. आणि माकरा बघा, रासच आहेत. जंगल आहे इकडे, जंगल आहे, खतरनाक जंगल आहे. तर चला चला गाईस, आता आम्ही चाललो ताज बघायला. तिकीट काढायला तर आम्हाला एक दीड घंटा गेला, कारण की इथे लागतं आधार कार्ड लागतं. आधार कार्डवर प्रत्येकाचं तिकीट मिळतं. तर चला, आता आम्ही चाललो आतमध्ये. हे बी जाम पब्लिक आहे बघा, जाम पब्लिक आहे. गाइड में सो खुद गाइड है. चलो तर चला गाइड, अभी हाँ, तुम्हारा काम खत्म. नहीं नहीं, चला गाइस, आता आम्ही जातो आतमध्ये. सब कुछ पता है मेरे को. तर गाईस, सर्वजण चालल्यात आता लाईनीमध्ये. आम्हाला गाईडची गरज नाही. एक नंबर चुतिया बनवतात, यांच्या मागे लागून काहीच फायदा नाही. चला का मावशी, ते बोलतात गाईड, मी बोला खुद गाईड आहे. तर चला, जायचं का मावशी? तर चला, आता आम्ही निघालोय जायला आतमध्ये. बघा, ताजमध्ये जायसाठी एंट्री प्रवेश केलेला आहे. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा, गार्डन जबरदस्त आहे. चला, फायनली काय, आता आम्ही आतमध्ये प्रवेश केला आहे. आतमध्ये प्रवेश केला तर एवढी चेकिंग आहे ना इथे, जबरदस्त चेकिंग आहे. लाल किल्ला बघायला नाही गेलो आम्ही. लाल किल्ला बघायला बघू नंतर जाऊ. पण आता आम्ही आलो इथं ताज बघायला आलो, ताज ताजमहल बघायला आलोय. हो, काय बघायला आलोय आपण? ताजमहल बघायला आलोय. इकडे ना हा काय
राजाच्या प्रेमाची कहाणी.
राजाच्या प्रेमाची कहाणी. तुमची एक प्रेम कहाणी सांगा ना आम्हाला. <laughs> ए, एक दिवस एक दिवशी तुमची प्रेम कहाणी सांगूया ना ब्लॉग मध्ये. <laughs> हा सुचवा ना तुम्ही. तर चला गाईस, रुपांच्याकडे बॅग होती, बॅग पण चेक केली. बघा ताजमहल बघा, तुम्हाला आता इथूनच सुरुवातच दाखवतो. हे बघा कसा काम आहे. कसा हा कशी लपवलेली बॅग नाही ग, शेवटी पकडली नाही ग. त्यांना कधी दिसला वायर चार्जर चार्जर हा चार्जर ए मासी. चला गाईस आता आम्ही जाऊ. चला तर आता आम्ही पोहोचलो ताजमहल जवळ आणि आता तुम्हाला आम्ही दाखवतो ताजमहल. बाकीची आमची सर्व गँग फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी सगळी गेली, सगळी गेली. भाऊ आणि मीच दोघच जण आम्ही सोबत आहो. आम्ही मस्त इकडे सीन सगळा लोका बघता विकरशी सगळी सगळी सतरंगी सतरंगी आठरंगी प्रकाराची आहे तिथे. चला आता आमची माणसं कुठे त्यांना पहिले आम्हाला शोधू दे. जाम टाइम झाला काही आम्ही एकत्र नाही आहो, फक्त भाऊ आणि मीच आहो. बाकी कुठे गेले ना आमचं आम्हालाच माहिती नाही. जर एवढे पब्लिक मध्ये कुठे दिसतील आपल्याला ती दिसतील का?
दिसतील ना.
बघू आपली बारकांली बारकांली.
सगळी गोरी आहे, सगळी गोरी आहे ना, आपली काली माणसं भेटतीलच काय ना काय.
<laughs> चला आता काय करणार, हम्म, आपणच काला आहो, बाकी सगळी गोरी आहेत. आपल्या लॅक्मीवाली माणसंच दिसत नाही, फाउंडेशन वाली कुठे आहेत ती?
सगळी ब्लॅकबेरी
ब्लॅकबेरी आणि फाउंडेशन लावून दिसत ना आज गोरी गोरी सगळी, मग हत तरी कुठे ना नाही कुठे गाईस. तर चला आता तुम्हाला मी ताजमहल दाखवतो आणि ताजमहलच्या समोरच आलोय आम्ही. हा बघा ताजमहल बघा आणि पूर्ण बघून घ्या हा ताजमहल. आपण कसा पूर्ण दाखवीत असतो सगळा. तिकडे शिन पण आहे, त्या साईडला पण आहे, पण आमची माणसं कुठे ती नाही आम्हाला भेटत. तर चला आता जाऊ आम्ही वरती, बघू तर वरती भेटली तर भेटली, नाहीतर नाही मग.
आम्ही नाही हरवलं पण माणसं आमची हरवले.
हा आम्ही नाही हरवले पण आमची माणसं हरवले. अलाउच करू का? चला तर काय आता आम्ही निघतोय.
परत जाऊन खायचो.
आता कुठे जायचं कुठे नाही तर पुढे बघू. लाल किल्ल्याला जायचा होता पण कॅन्सल झाले का नाही ते मला पण माहित नाही, कारण की मावशी इथं बसले दमले त्याच्यावर समजा जा ते हिला काही पायड्या सर्वाच्या नाही. बाकी काकडी व कवरी चुमरी भरले बघा, एक काकडी व चुमरी बघा, एक काकडी व चुमरी बघा. अरे बाबा बाबा मा मी काय म्हणता नाही, कसं वाटलं तुम्हाला आतमध्ये जाऊन?
वैताग आला मग.
आतमध्ये गेली असतील तेव्हाच माहित पडेल ना कसा आहे त्या.
आम्ही सगळा फिरून आलो आतमध्ये, दोघा पण फोटो व्हिडिओ करले ना एकदम.
चांगलंय चांगलंय, मस्त आहे.
हा
भारी, एकदम भारी, एकदम सुंदर.
एकदम भारी. बघू ना तुमचा फोटो बिटो, फोटो समजेल ना मला कुठे कुठे आहेत ते. आम्ही वरती जाऊन आलो डायरेक्ट.
नाही बा.
हा
आम्ही बरोबर गेलो.
शिरे कसा खाता का माहिती. आम्ही फोटो बिटो करले एकदम मस्त पैकी.
समजल.
बघा आमचे रील बिल बघा तुम्ही नक्की बघत राहा.
दिसेल ना येईल ना ब्लॉक मध्ये गेल्या गेल्या
नाही काय दिला दिला वाटा दे मा पन्नास रुपयाला भाऊ एक.
पन्नासचा एक वाटा आपण दोन घेऊ.
चला आता आम्ही काकडी खातो, काकडी खातो. तर चला गाईज आता ताजमहल फिरून आलो. फिरून आल्याच्या नंतर गाडीमध्ये बसलो. गाडीमध्ये बसलो इथं बोलतो फाय हंड्रेड टर्न राईट. इथे जाम आम्ही इकडचा फेमस हलवा सुद्धा घेतले, पेठा पेठा पेठा.
पेठा पेठा पेठा.
आणि इकडे आमचे जिज्जू जिज्जू आले जिज्जू. इथे मावशीचा मामा कवा येते नवीन आमच्या अरब का माहिती आता. हा, इकडे नेहा मोबाईल मध्ये घुसले. बाकी आमची धाराव असत तिचा फोटो डिलीट करता आता. रुपांश क मा ओके ना, ओके ना सगळा.
बोल. हो पप्पा.
हा तर चला निघतोय आता आम्ही कुठल्या तरी हॉटेलवरती जेवायला. तिथं आता मसाला पापड खाऊ.
Control, control.
चला आज खूप लवकर आम्ही रूम वगैरे घेतला आणि आता जेवायला बसतोय आम्ही. सगळ्यांना भूक लागले. मस्त आम्ही ताजमहल बघून आलो आणि जबरदस्त बघितला. आणि हा आता आम्ही इथं बघतो वायफाय आहे का. एक ब्लॉग महालक्ष्मीचा टाकतो इथं. ब्लॉग जर असेल नसेल तरी पण काय करणार आहे माहिती आहे का मी, नेट चालू ठेवू मोबाईलचा टाकून देतो आत्ताच. काय बोलतस तू, कशी बोलतोस ब्लॉग मध्ये? हाय गाईज, इथे आमचे काही मावशी, आंटी मावशी आहे. इथे देसाची मावशी, तिला असं झाली मी घरागावात जाता. काली मावशीला झाले आमच्या ढंपर तिकडे बंद पडले. मी कवा जाता तिकडे डिझेल टाकायला. हा ना आता दुसरी मावशीचा नवरा काही अजून तुम्हाला बघायला भेटणार नाही, पण लवकरच बघायला भेटणार. आत्ताच एक आले फोटो आम्हाला ताजा ताजा. खुश खबर खुश खबर खुश खबर. दोन हजार पंचवीस ला आमचे दीपाली मावशीचा लगीन जमणार. दहाला तीन चोकोबार द्यायचं तर आम्ही दहाला सहा द्यावा आता. <laughs> चला जल्लो जल्लो जल्लो. चला आम्ही जेवायला येतो. जेवायला येताना आम्ही ब्लॉग दाखवीत नाही कारण की नको नको ना बाई. <laughs> आतली आतली आतली. तर चला जेवू.